Navi Mumbai विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र म्हणजेच नैना प्रकल्पातील शेतकऱ्यांकडून भूखंडाच्या वाढीव मूल्यांच्या कमाल पन्नास टक्के सुधार शुल्क म्हणजेच बेटरमेंट चार्जेस आकारले जाणार होते. परंतु शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आमदार PrashantThakur व आमदार Maheshbaldi यांनी आग्रही भूमिका घेत अत्यल्प सुधार शुल्क करण्याची पुनर्मागणी केली होती. त्या अनुषंगाने सिडको संचालक मंडळाच्या बैठकीत सुधारित शुल्क पाच टक्के एवढे आकारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. या निर्णयाने नैना प्रकल्पातील शेतकऱ्यांना आणि विकासकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच नैना प्रकल्पातील रखडलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांना लवकरच वेग मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. या निर्णयानंतर बिल्डर प्रकाश बाविस्कर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की, नैना प्रकल्पातील शेतकऱ्यांकडून भूखंडाच्या वाढीव मूल्यांच्या कमाल पन्नास टक्के सुधार शुल्क आकारले जाणार होते. मात्र अनेक आंदोलने व प्रयत्नांमुळे सिडकोने हा निर्णय मागे घेतला असून सुधारित शुल्क पाच टक्के एवढ्या आकारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
नमस्कार. बेसिकली नैना क्षेत्रामध्ये तेवीस गावांच्या क्षेत्रामध्ये सिक्स्टी फोर्टीची जी टी पी स्कीम अंमलात आलेली आहे, त्या टी पी स्कीमच्या जवळपास बारा टी पी स्कीम मंजूर झालेल्या आहेत आणि त्या टी पी स्कीममधील भूखंड जे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे ते शेतकऱ्यांना देताना पूर्वी बेटरमेंट चार्जेस लावलेले होते. जे काही मूल्य असेल शासकीय त्या मूल्याच्या पन्नास टक्के जवळपास त्या ठिकाणी लावण्यात आलेले चार्जेस होते. हे चार्जेस मला वाटतं झिरो पॉईंट झिरो फाय पर्सेंटच्या आसपास करण्यात आलेल्याचं कळतं. आणि हे चार्जेस प्रत्यक्षात जेव्हा एखाद्याची जमीन घेतो आपण आणि पुन्हा त्याला त्याच्याकडून पैसे पण घ्यायचे, तर हे स्थानिक शेतकऱ्यांना मान्य नव्हतं आणि याच्या बाबतीत अनेक आंदोलनं झाली. आमदार आणि सर्वांनीच या ठिकाणी सिडकोकडे प्रस्ताव पाठवले, मागणी केलेली होती की हे चार्जेस कमी करावे. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या असोसिएशन्स होत्या, त्या असोसिएशन्सनी सुद्धा, बिल्डर असोसिएशन्सनी सुद्धा मागणी केलेली होती आणि या सर्वांच्या मागणीचा विचार करून या ठिकाणी हे सिडकोने चार्जेस कमी केले. त्याबद्दल सिडकोचे एम डी विजय सिंगल साहेब मी यांचं आभार मानतो आणि शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. यामध्ये खरं तर हे जे चार्जेस आता कमी करण्यात आलेले आहेत तर लवकरात लवकर सिडकोकडे सदरचे भूखंड ताब्यात मिळू शकतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे.
जे साठ टक्के भूखंड आहेत ते आणि चाळीस टक्के भूखंड जे आहेत ते लोकांना लवकरात लवकर <clears throat> allot करता येतील. यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर ज्या ठिकाणी होणार आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम लवकर करण्यासाठी याचा फायदा होऊ शकेल. जे इन्फ्रास्ट्रक्चर उदाहरणार्थ रस्ते, गार्डन किंवा आणखी काही फॅसिलिटीज असतील, या सगळ्याचे भूखंड सिडकोकडे जोपर्यंत ताब्यात येत नाहीत तोपर्यंत प्रत्यक्षात त्यांना त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करता येणार नाहीये. <clears throat> परंतु या ठिकाणी सिडकोकडे जरी इन्फ्रास्ट्रक्चरचे भूखंड ताब्यात आले तरी पण जे प्रत्यक्षात शेतकऱ्याकडे भूखंड दिले जाणार आहेत हे भूखंड त्यांचा नकाशा मंजूर करून प्रत्यक्षात लागणारा खर्च हा शेतकऱ्यांना पॉसिबल आहे का, हा एक मुद्दा आहे. आणि जर अशा प्रकारे शेतकरी विकासकांना हे भूखंड देणार असतील आणि त्यांच्यामार्फत विकास होणार असेल तर अशा वेळी नॅचरली ते इमारती तयार झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारे बेटरमेंट चार्जेस ओसी नंतर लावणार आहे का, ओसीच्या वेळी लावणार आहे का, सीसीच्या वेळी लावणार आहे का, ही सुद्धा स्पष्टता सिडकोकडून होणं गरजेचं आहे. <clears throat> तरच त्यांना माफ झालं असं समजता येईल, अन्यथा ते फक्त इन्स्टॉलमेंट आधीऐवजी नंतर घेतात की काय अशीच परिस्थिती निर्माण व्हायला नको, जेणेकरून हे चार्जेस इनडायरेक्टली विकासक शेवटच्या एंड युजर कडून म्हणजे पब्लिककडूनच, परचेसरकडून ते वसूल करतील किंवा शेतकऱ्यांकडून पुन्हा वसूल करायचा प्रश्न निर्माण होईल किंवा त्यांचे पर्सेंटेज डेव्हलपमेंटमध्ये कमी होऊ शकतात. त्यामुळे याची सुद्धा स्पष्टीकरण होणं गरजेचं आहे. व तुर्तास सिडकोने घेतलेला निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल त्यांचे आभार आणि शेतकऱ्यांचे अभिनंदन आणि विकासकांचे अभिनंदन.
त्याचसोबत बिल्डर शहाजी पाटील यांनी म्हटलं की शासनाकडून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात येत होती, मात्र अशा प्रकारची फसवणूक आपण रोखली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी यावर काय नेमकी प्रतिक्रिया दिली आहे.
सिडकोने जे बेटरमेंट चार्जेस कमी केलेत असं आपण म्हणतो, ते बेटरमेंट चार्जेस म्हणजे काय आहे ते आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. सिडकोनं नैना एरियाचं प्लॅनिंग करताना, त्या एरियाचं प्लॅनिंग करताना त्यांनी पहिल्यांदा ज्या वेळेला त्याचा डीपी सँक्शन करून घेतला, तो डीपी सँक्शन करून घेतल्यानंतर M R T P act खाली डीपी सँक्शन केल्यानंतर त्याच्यामध्ये पुढे जाताना त्यांनी ते टीपी स्कीमसाठीची सिक्स्टी फोर जी वनच्या अंडर असलेली जी प्रोव्हिजन आहे ती त्यांना फॉलो करणं अपेक्षित होतं. सिक्स्टी फोर जी वन जे आहे ते टीपी स्कीम करण्यासाठी पन्नास टक्के जमीन two point five F S आयची शेतकऱ्यांना देणं अ, अ, अपेक्षित आहे M R T P act प्रमाणे. पण नैनामध्ये सिडकोनं त्याला बगल देऊन त्यांनी चा पन्नास टक्केच्या ऐवजी चाळीस टक्के जमीन शेतकऱ्यांना ऑफर केली. M R T P act प्रमाणे पन्नास टक्के जमीन two point five F S आयची देणं देणं अपेक्षित असताना त्यांनी पन्नास चाळीस टक्के जमीन टू पॉईंट एफ एस आयची शेतकऱ्यांना देऊ केली. त्याच्यानंतर त्या स्कीममध्ये त्या एरियाच्या डेव्हलपमेंट संदर्भात जे काही फंड्स लागतील त्या संदर्भात मध्ये सुद्धा प्रोव्हिजन आहे. अशाच प्रकारे पुण्यामध्ये P M R D A जे आहे Pune metro regional development corporation, जसं Mumbai मध्ये एम एम आर डी आहे, Mumbai metro regional development corporation, तसंच पुण्यामध्ये Pune metro regional development corporation हे पी एम आर डी ही संस्था काम करते. त्या पी एम आर डी या संस्थेनं अशाच प्रकारची त्या पुण्याच्या रिंग रोडच्या आजूबाजूला डेव्हलपमेंट करताना अशाच प्रकारे एक बारा T P S scheme sanction केलेली. त्या टीपीएस स्कीम सँक्शन करताना पी एम आर डी एनं M R T P act sixty four G one मधल्या प्रोव्हिजन प्रमाणे तिथल्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के जागा two point five F S आयचे ऑफर केलेले आहे आणि त्यांना जे इन्क्रिमेंटल कॉस्ट किंवा बेटरमेंट चार्जेस जे इथं म्हटले जातं ते बेटरमेंट चार्जेस फक्त एक रुपये लावलेले आहे. आता ते एक रुपये पुन्हा पी एम आर डी मध्ये लावलेलं असताना पुण्यातल्या एरियातल्या टीपी स्कीम मध्ये नैनामध्ये ते सुरुवातीला त्यांनी पन्नास टक्के इन्क्रिमेंटल कॉस्ट शेतकऱ्यांनी द्यायला पाहिजे असं हे केलं. आता बऱ्याच वेळेला या टेक्निकल गोष्टी असल्यामुळं अगदी पॉलिटिकल लोकांच्या पासून ते त्या एरियामध्ये काम करणारे काही लॉचे ग्रॅज्युएट्स असतील किंवा शेतकरी असतील किंवा अगदी बिल्डर लोक सुद्धा की ज्यांना या प्रकारच्या टेक्निकल आणि M R T P act या सगळ्याची सांगड घालणं शक्य नाही, त्यांना या गोष्टी लक्षात नाही आल्या. मी त्या मुद्दा मी इथं विस्तृतपणे मांडू मांडू इच्छितो. असं असं आहे की समजा नैनाच्या एरियामधली एखादी शंभर गुंठ्याची जागा आहे आणि त्या शंभर गुंठ्याच्या जागेसाठी त्या माणसाच्या आजची डेटला तिथल्या एका गुंठ्याची किंमत चार लाख आहे, तर त्या माणसाच्या त्या जागेचे व्हॅल्युएशन किती आहे तर चार कोटी आहे. नैनानं असं सांगितलं की आम्ही त्या एरियाचं डीपी प्लॅन सँक्शन केलं आणि डीपी प्लॅन सँक्शन केल्यामुळं त्याला you two zone किंवा येलो झोन असं झालं आणि त्यामुळं त्या जागेची जी किंमत आहे त्या जागेची किंमत वन पॉईंट फाय टाइम्स वाढली. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की तुमची शंभर गुंठे जागा आहे, ती शंभर गुंठे जागा आम्ही काढून घेऊ, तुम्हाला चाळीस टक्के जागा ऑफर केली तर तुम्हाला जी चाळीस टक्के जागा देतो त्याची किंमत जी आहे ही चार लाख गुंठ्याच्या ऐवजी सहा लाख गुंठा झाली. आता तुम्हाला जी चाळीस गुंठे जागा दिली त्याची सहा लाख गुंठ्याप्रमाणे जी काय असेल तेवढी तुमची किंमत झाली दोन पॉईंट चाळीस कोटी रुपये आणि तुमच्या मूळ जागेची किंमत शंभर गुंठे गुणिले चार लाख गुंठे याप्रमाणे चार कोटी आहे. आता त्याच्यानंतर आम्ही त्या एरियामध्ये जाऊन रोड बनवणार आहे आणि तो रोड बनवणार असल्यामुळं त्या जागेची किंमत हे मूळच्या किमतीच्या चारपट होणार आहे, म्हणजे सोळा लाख लाख रुपये गुंठ्याची किंमत होणार आहे. म्हणजे तुम्हाला जे काही चाळीस टक्के जागा दिलेली आहे चाळीस गुंठे, त्याची सोळा लाखाच्या रेटनं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याची किंमत six point four C R होते. आता त्या six point four C R पैकी तुम्हाला दिलेल्या जागेची किंमत आहे ती two point four C R आहे, म्हणजे इन्क्रिमेंटल कॉस्ट जी आहे ती चार कोटी येते. आता ती जी इन्क्रिमेंटल कॉस्ट चार कोटी येते त्यातलं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिलॅक्सेशन दिलं आणि फिफ्टी पर्सेंट ती तुम्ही सिडकोला द्यायला पाहिजे. आता ते फिफ्टी पर्सेंट रिलॅक्सेशन दिल्यामुळं त्यांना दोन कोटीचा शेतकऱ्यांच्या हिस्स्याला जाईल. म्हणजे ह्या इन्क्रिमेंटल कॉस्टमधली पन्नास टक्के मिळणारी दोन कोटी आणि त्यांना जी दिलेली जागा होती त्याची वन पॉईंट फाईव्ह टाइम्स म्हणजे सहा लाख गुंठ्याप्रमाणे झालेली जागेची किंमत टू पॉईंट फोर म्हणजे त्यांची किंमत four point four C R होईल. म्हणजे त्यांची चार कोटीची जागा घेतली आणि त्याच्या बदल्यात त्यांना फोर पॉईंट फोर सी आरची जागा परत दिली आणि सिडकोला त्यांनी दोन कोटी रुपये भरायला पाहिजे. अशा प्रकारचे हे फिफ्टी पर्सेंट इन्क्रिमेंटलचं प्रपोजल होतं. पण हे प्रपोजल कुठल्याही माणसाच्या डोक्यात घुसणारं नव्हतं. हे किती जरी घुमवून फिरवून सिडकोनं लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला तरी ते कुठल्याही सामान्य शेतकऱ्याला ते ती गोष्ट पचण्यासारखी नव्हती. मग त्याच्यामुळे त्यांनी आर्बिट्रेटरकडे त्या विषयीच्या कंप्लेंट केल्या आणि आम्हाला हे बेटरमेंट चार्जेस मान्य नाहीत असं सांगितलं. मग त्या आर्बिट्रेटरनी तिथला लोकांचा विरोध लक्षात घेऊन आणि हे अशा प्रकारे लोकांची फसवणूक करता येणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गव्हर्नमेंटला त्या फिफ्टी पर्सेंटच्या ऐवजी पॉईंट फाईव्ह पर्सेंट रिकमेंड केलं आणि त्या ज्या स्कीम आहेत त्या नैनामधल्या टीपी स्कीम सँक्शन करताना युडी डिपार्टमेंटनं ते पॉईंट फाईव्ह पर्सेंटला सँक्शन केलं. आता युडीने ते सँक्शन केल्यानंतर त्यानंतर सिडकोनं ते ऍक्सेप्ट नाही करायला काही स्कोप नाही, तरी सुद्धा सिडको ॲज अ कॉर्पोरेशन त्यांनी जे काही युडीच्या गाईडलाईन्स आल्या त्या त्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये ठेवल्या आणि त्यांच्या बोर्ड रिझोल्युशन करून त्यांनी आता ते पॉईंट फाईव्ह मान्य केलं आणि त्या प्रकारचे ते आता ऍडव्हर्टाईज आहे. मला या निमित्ताने युडी डिपार्टमेंटला सांगायचं आहे की तुम्ही युडी डिपार्टमेंट ज्या एम आर टी पी ऍक्टचं पालकत्व स्वीकारतं त्या एम आर टी पी ऍक्ट प्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा अंमल व्हायला पाहिजे आणि अशा शहरीकरणासाठी घेतलेल्या जागेचं जे आहे त्याचा जास्तीत जास्त मोबदला तिथल्या मूळच्या शेतकऱ्यांना किंवा जमीन ॲक्विजिशन करताना असलेल्या जमीन मालकांना मिळायला पाहिजे. ह्याची जबाबदारी ही युडी डिपार्टमेंटची आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे, अगदी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांची. त्यामुळं जे युडी डिपार्टमेंट दोन हजार सतरामध्ये पी एम आर डी एच्या एरियातल्या टीपी स्कीम सँक्शन करताना त्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के जागा two point five F S आयच्या आणि बेटरमेंट चार्जेस एक रुपये घ्यायचं मंजूर करतं, तेच युडी डिपार्टमेंट सिडको ही जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ओन्ड कंपनी आहे त्याच्यासाठी बाकी चाळीस टक्के जागा घेऊन two point five F S I देऊन त्याच्यावरती अजून पॉईंट फाईव्ह पर्सेंट इन्क्रिमेंटल घेतं. मी आता जे काही शंभर गुंठ्याचं उदाहरण सांगितलं तर त्यामध्ये शेतकऱ्यांना आता दोन लाख रुपये भरायला येते आणि तीच गोष्ट पुण्यामध्ये असती तर त्यांना पन्नास टक्के जागा भेटली असती टू पॉईंट फाईव्ह एफ एस आयच्या आणि एक रुपयेच भरायला लागला असता. तर अशा प्रकारे माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ज्यावेळेला शंभर टक्के ओन्ड कंपनी काम करत असते, त्यावेळेला त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या शंभर टक्के ओन्ड कंपनीनं हे पन्नास टक्केपेक्षा जास्त कसं देता येईल असा विचार ठेवण्यापेक्षा त्या पन्नास टक्के हे कायद्याला अपेक्षित असताना सुद्धा चाळीस टक्के देऊन लोकांची कशी फसवणूक करता येईल, म्हणजे जिथं जिथं लोक जागृत नाही तिथं लोकांना कसं फसवता येईल, या प्रकारचा शासनाचा जो काही अप्रोच आहे तो निषेधार्ह आहे. आणि याची लोकांच्याकडे जनजागृती होऊन अशा प्रकारची जी फसवणूक आहे ही आपल्याला कशी थांबवता येईल हे बघायला पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे की या प्रकारची फसवणूक होते या प्रकारचं अनालिसिस युडी डिपार्टमेंटच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे आहे का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच प्रकारे अशा प्रकारे एकाच राज्याचा राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपण वावरत असताना ते मुख्यमंत्री म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या एरियातल्या वेगळ्या वेगळ्या न्याय देऊ आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट सारख्या शंभर टक्के मालकीच्या असणाऱ्या कंपनीकडून अन्याय जर मुख्यमंत्र्यांच्याकडून इनडायरेक्टली होत असेल तर त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे. आणि ही नैनामधली जे काही तफावत आहे पी एम आर डी एच्या एरिया आणि नैना या टीपी स्कीम मधली जी तफावत आहे ती भरून काढायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचे शहरीकरणाचे प्रोजेक्ट करताना त्याच्यामधल्या लोकांच्यावरती अन्याय न करता पन्नास टक्के वाटा हा तिथल्या लोकांचा असायला पाहिजे आणि त्यांना त्या तिथल्या डेव्हलपमेंटमध्ये तिथल्या विकासामध्ये ते पन्नास टक्केचे भागीदार कसे राहतील या प्रकारची अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा अप्रोच असेल तर नैनासारखे जे काही प्रोजेक्ट आहेत बारा बारा वर्षे जे डिले झालेले आहेत ते तसे होणार नाहीत. आणि माझी मुख्यमंत्र्यांना या व्हिडिओच्या तर्फे अशी विनंती आहे की तुम्ही दावोसला जाऊन काही लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट घेऊन येता, तुम्ही इमॅजिन करा की नैनाचा हा तीनशे साडेतीनशे स्क्वेअर किलोमीटरचा जो प्रोजेक्ट आहे जो बारा वर्ष लेट झाला, तो जर पुण्यासारखं जर डायनॅमिकली आणि कायद्याला अपेक्षित असलेलं जर असलेल्या पद्धतीनं त्याची जर मांडणी केली असती तर बारा वर्षापूर्वी जर तो प्रोजेक्ट आला असता तर त्यांना आतापर्यंत इकॉनॉमीमध्ये कित्येक लाख कोटीची भर घातली असती आणि आता दर वर्षाला तो लाखो रोजगार उपलब्ध करून देणारा आणि लाखो कोटीचे गव्हर्नमेंटला टॅक्सेस देणारा हे शहर त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं असतं. धन्यवाद.
Awaaz Todayसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.